Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी, परभणी युवक काँग्रेसकडून राज्यपालांना निवेदन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप होत असून त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी परभणी जिल्हा युवक काँग्रेसकडून करण्यात आली आहे. अमोल नारायणराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की उपमुख्यमंत्री पवार यांच्या विरोधातील आरोप गंभीर स्वरूपाचे असून त्यावर तात्काळ चौकशी करून त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास भाग पाडावे. युवक काँग्रेसने स्पष्ट इशारा दिला आहे की सरकारने याकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. राज्यातील युवक वर्गामध्ये याबाबत तीव्र असंतोष असून न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर जिल्ह्यातील अनेक युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षऱ्या केल्या असून शासनाने यावर तातडीने कार्यवाही करावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकांच्या मताची चोरी करून हे लँड माफिया, सँड माफिया आणि शिक्षण माफिया हे माफियांचं सरकार ह्या राज्यात बसलेलं आहे. याचा उदाहरण म्हणजे महारवतनाची जागा, दलित बांधवांची जागा, दोनशे अठ्ठ्याहत्तर कुटुंबाची जागा, शासनाची अठराशे कोटी जागा परस्पर लाटायचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या का दिवट्या चिरंजीवाने केलेलं आहे आणि त्याला देवेंद्र फडणवीस भाजपचं माफिया सरकार पाठीशी घालत आहे. आमची ठाम मागणी आहे की पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अजित पवारांनी ह्या सर्व प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व जिम्मेदार पदाधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलन करत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि जोपर्यंत अजित पवार राजीनामा होणार नाही, महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे लोक, आमचे समविचारी संघटना हे आंदोलन आणखी तीव्र करतील.